हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallavi Ingalkar arts. तर असे वाजलेले आहे सात आणि मी ते चहा करत आहे मस्त असा, कारण रात्रभर काही झोप झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आता चहा पाहिजे आहे मस्तवाला. आणि हा ब्लॉग जो आहे हा ब्लॉग मी बोरगावरून आल्यानंतर, म्हणजे मी काल बोरगावरून आली आणि पाच सहा दिवस चार पाच दिवस काही ब्लॉग केलेला नाही आहे, कारण शानवीची तब्येत खूप जास्त खराब झाली होती. तिला इतका जास्त फिवर होता, म्हणजे शंभरच्या वर तिला फिवर होता. त्याच्यामुळे मी काहीच ब्लॉग शूट केला नाही, कारण की कसं मला तर सुचत नव्हतं, म्हणजे डोकं काम नव्हतं करत, एवढा ताप होता तिला. तर म्हणून मग मी काहीच शूट केला नाही. आणि तिला आम्ही ज्या दिवशी मी गेली ना त्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये नेलं तिला. म्हटलं आता तीन दिवस वगैरे राहतेच नॉर्मली फिवर, तर ठीक आहे म्हटलं तीन दिवस राहणारच. पण तिला चार पण दिवस झाले, पाच पण दिवस झाले आणि जसं जसं दिवस वाढत गेले तसं तसं टेम्परेचरसुद्धा इतकं वाढत गेलं तिचं. आणि एक दिवस तर एक रात्र तर असं अशी निघाली की रात्रभर कंटिन्यू तिचं टेम्परेचर म्हणजे कंटिन्यू एकसारखंच होतं, म्हणजे एकशे शंभरच्या वरच होतं ते, शंभरच्या वरच होतं. मग आम्ही त्या दिवशी रात्रभर झोपलो नाही, बिलकुल झोपलो नाही. त्यातल्या त्यात माझ्या आईची डाळसुद्धा उमडलेली होती खूप जास्त त्या दिवशी. आणि राहुल ज्या दिवशी गेला ना राहुल, त्या दिवशी त्या दिवशीची गोष्ट आहे. तर इतका ताप होता तिला, इतका ताप होता. आम्ही म्हटलं आता कायच करावं, एवढ्या रात्री आम्ही काही करू शकत नाही म्हटलं. तर कसं बसं सकाळची वाट पाहिली आणि सकाळीच घेऊन आली डॉक्टरांकडे, जिथे आम्ही शानवीला नेहमी नेत असतो त्या डॉक्टरांकडे नेलं. आणि तिथून मग त्यांनी आम्हाला सांगितलं की हिला खूप जास्त फिवर आहे आणि हिला आता मी औषध वगैरे देऊन देते आणि काही टेस्ट सांगितल्या होत्या, त्या टेस्टसुद्धा करायच्या होत्या, तर तुम्ही उद्या परवा केल्या तरी चालेल म्हटले. तर तिला मग तिकडून आल्यानंतर आराम आला, आराम पडला आणि नंतर मग तिकडून आल्यानंतर आराम पडला औषध वगैरे घेतल्यानंतर. मग तिला थंडी वाजून ताप यायला लागला, थंडी वाजून ताप यायला लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी थंडी वाजून ताप यायला लागला. मग मी म्हटलं आता हे कसं होत आहे, म्हणजे जास्तीत म्हणजे जसं जसं आपण त्यावर इलाज करून राहिलो तसं तसं ते वाढतच आहे, वाढतच आहे, वाढतच आहे. आता कसं करायचं, आता कसं करायचं. मी यांना म्हटलं तुम्ही काहीही करा, काहीही करा, पण तुम्ही या, तुम्ही सुट्टी घ्या, काही काही पण करा तुमचं, पण या म्हटलं. तर ते आले. मग आम्ही मग डिसिजन घेतलं की सर्वात आधी तिच्या ब्लड टेस्ट करूया आणि त्याच्यासाठी मग आम्ही इथे इथे करायच्या का तिथे करायची असं म्हणजे हे होतं, कारण आम्ही हॉस्पिटलमध्येच राहतो इथे, तर इथेसुद्धा टेस्ट वगैरे सर्व काही होऊन जातं. तर मी हे बोलले की आपण पटापट जाऊया देवळीलाच, तिथल्या तिथे ॲडमिट जरी सांगितलं तर तिथल्या तिथे आपल्यासाठी बरं होऊन जाते. म्हणजे घर आहे, म्हणजे आमचं हॉस्पिटल आणि क्वार्टर घरांगणच आहे. तर म्हटलं चला ठीक आहे आपण तसं करूया.
सर्वात आधी मग शानवीला जसं आहे तसंच घेतलं आणि माझे सासरेसुद्धा आले होते. तर बाबा तर कामावर गेले होते. आई बोलत होती येतो येतो म्हणून, मी म्हटलं राहू दे असू दे, कारण की ॲडमिट करायचं काम पडलं असतं तर मग पुन्हा बाबा एकटेच होते, बाबांची पण तब्येत बरोबर नाही राहत, मग तू कसं करशील, म्हणजे बाबा पुन्हा म्हणजे राहुल वगैरे कोणीच नाही ना घरी, बाबा एकटेच राहिले असते. त्याच्यामुळे मग म्हटलं तू एक काम कर, तू राहू दे, मी काय ते दोघंजण आम्ही हँडल करून घेतो आणि तसंही इच्छा इथे आहे, त्याच्यामुळे तेवढा काही प्रॉब्लेम येत नाही. पण तरीसुद्धा त्यावेळेस असं वाटत होतं मला की आईला मी घेतलं असतं तर बरं झालं असतं, कारण की त्यावेळेस असं म्हणजे खूप जास्त मी एवढी स्ट्रॉंग आहे ना की मी जास्त करून म्हणजे रडते, मी मला रड वगैरे येतोच, पण हिंमत नाही हारत. पण मी काल हिंमत हारली. मला संध्याकाळी मग मला म्हणजे सर्व सलाईन लावले, इंजेक्शन लावले, सर्व काही लावलं, त्याच्यानंतरही तिला ताप आला आणि ती खूप जास्त रडत होती. मेन म्हणजे छातीत दुखते इथे, जर इथे म्हणजे इथे दुखते म्हणून म्हणत होती ना, तेव्हा मग मला खूप जास्त बेकार वाटत होतं. मी म्हटलं आता काय करावं काय करावं. मग मॅडमनी पुन्हा ट्रीटमेंट केली तिच्यावर आणि रात्रभर जागरण झालं, कारण सलाईन तिला रात्रभर होती, रात्रभर जागरण झालं. मी तुम्हाला <laughs> एक्सप्लेन नाही करू शकत आहे, तर प्लीज समजून घ्या, व्यवस्थित मी एक्सप्लेन नाही करू शकत आहे काय काय नाही. पण माझी जेव्हा मी तुमच्यासोबत लाईफस्टाईल शेअर करत आहे तर मला असं वाटलं की चला तुमच्यासोबत हे पण शेअर करूया. तर असं झालेलं आहे ते प्रॉपर मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगू शकते जमलंच तर, नाहीतर ते पण सांगणार नाही. पण असं झालेलं आहे. आता सध्या आहे ती ॲडमिट आणि आता व्यवस्थित आहे तब्येत, पण तिला पहिल्यांदा इथे ना इंट्रागेटर लागलेला आहे ना, त्याच्यामुळे ते बघूनच खूप बेकार वाटते, खूप जास्त बेकार वाटते. पण काय असे सिच्युएशन येतच असतात लाईफमध्ये, त्याला हँडल करणं करावंच लागतं. आणि ती तिला आम्हा म्हणजे ती आम्हाला तिला एवढं काही पाहावं नाही लागलं आणि एवढं काही हॉस्पिटलाइज करावं नाही लागलं लहानपणीपासून अजूनपर्यंत नाही. म्हणजे तिला आम्हाला जास्त दवाखाने वगैरे बघावंच नाही लागलं, हे पहिल्यांदा आहे. आणि तिचा एवढा ताप एवढं काही आहे ना आम्ही पहिल्यांदा पाहते, कारण नॉर्मली तिला थोडा जरी ताप आला ना तर ती ना एका जेवण वगैरे करते आणि मेन म्हणजे काही असं वाटू नाही देत की मला ताप आलेला आहे की काही म्हणून. पण यावेळेस तिला खूप जास्त झाला आणि त्याचा तिला खूप जास्त त्रास होत आहे आणि तो त्रास बघून ना आमच्या दोघांना असं बेकार वाटत आहे. म्हणजे तिचे बाबासुद्धा तिच्याकडे असे बघत होते, म्हणजे त्यांनासुद्धा असं पाहावलं नव्हतं जात आहे ते. आता मी आली घरी आणि मी आलेली आहे आता घरी, चहा वगैरे मांडला, चहा घेते आणि जाते, मग थोडं ते जाते आणि तिच्याजवळ आहे तिचे बाबा झोपून आहे. तर ते आम्ही दोघं पण रात्रभर म्हणजे ना असं जागं होतो, तर त्याच्यामुळे ते झोपून आहे. मी मला तर मी म्हटलं चला आज मला म्हणजे पाच सहा दिवस झाले मी ब्लॉग केलेला नाही आहे. आणि काल मला वाटते ब्लॉग टाकलेला होता बहुतेक, हां टाकलेला होता. तर बरं झालं मी बोरगावला होती म्हणून, कारण की मी जर इथे असती ना तर आणखीन जास्त म्हणजे एकटं एकटं वाटून जातं मग. म्हणजे एक तर ती उलट्या वगैरे सर्व करत होती ना, त्याच्यामुळे म्हणजे एक जण पाहिजे सोबत. जे झालं ते आहे आता व्यवस्थित आहे. ती तिच्या बाबाजवळ झोपून, म्हणजे बाबा तिचे बाबा तिच्याजवळ झोपून आहे. मी म्हटलं त्यांना मी घरी जाऊन येते, फ्रेश होते, घरातले जे कामं करायचे आहे ते कामं करते आणि मग येते तिकडे. तोपर्यंत जो जोपर्यंत ती झोपून आहे तोपर्यंत. चला तर
तर सर्व कामं वगैरे आवरून झालेले आहे आणि मी फ्रेश पण झाली, आंघोळ वगैरे करून तयार आहे. आता जाते मी हॉस्पिटलमध्ये, कारण यांचा कॉल आलेला होता की शानवी उठलेली आहे आणि पुन्हा तिला एक सलाईन लावलेली आहे आणि इंजेक्शन देणं चालू आहे, तर तू येऊन जा म्हणून. म्हणून आता निघते मी जायसाठी पुन्हा, आणि ते सुद्धा फ्रेश व्हायचे आहे. तर तिला तर मी तिथेच फ्रेश करून देईल आणि हे येतील घरी फ्रेश व्हायसाठी. चला तर मग.
मी भांडे वगैरे घासून घेतले. भांडे होते रात्रीचे ते जेवणाचे, कारण धावपळ धावपळच होती ना, त्याच्यामुळे जसं होईल तसं जसं होईल तसं करायचं काम केलं आम्ही. तर आता थोडंसं रिलॅक्स होतं, आता सकाळी उठून थोडं रिलॅक्स होतं. पण मग मी भांडे ते भांडे वगैरे घासून घेतले. नंतर मग मी म्हटलं आता ब झाडू पोछा वगैरे करते, आंघोळ करते आणि निघते. पण यांचा कॉल आला की झाडू पोछा वगैरे राहू दे, मी पाहून घेईल, तू सर्वात आधी आंघोळ कर आणि इकडे ये, कारण तिला इंजेक्शन वगैरे देणं चालू आहे आणि ती खूप रडत आहे, त्याच्यामुळे तू इकडे ये. तर मी बोलली ठीक आहे, मी येते. माझ्याकडून पाहणं काही होत नाही ते इंजेक्शन वगैरे देताना, तूच ये तिच्याजवळ थांब. म्हटलं हो ते बरोबर आहे, तुम्हाला ते <laughs> इंजेक्शन वगैरे तिला देताना पाहणं होत नाही, माहिती आहे मला, येते म्हटलं मी. आणि त्याच्यानंतर आज तिचे आजी आप्पा वगैरे आलेले होते, घरचे सर्वजण तिला भेटायला आलेले होते आणि समर्थ वगैरे सर्वजण आले होते. मी त्यांना घरी घेऊन गेले आणि नाश्ता वगैरे केला त्यांच्यासाठी. मग ते
तू दीदीला भेटायला आला? अ, अ. तू दीदीला भेटायला आला समर्थ? हा, बहीण बहीण भाऊ आले दीदीला भेटायसाठी. अ अ कॅमेरा आतापर्यंत झोपून होता आणि आता मस्त हा कॅमेरा दिसला बरोबर हसून आला. ए सोनू, ए सोनू.
बाकी सर्व घरचे गेले होते घरी नाश्ता वगैरे झाल्यानंतर आणि आई थांबलेल्या होत्या. तर आई पण दोन दिवस थांबल्या मग. आणि मग माझ्या आज स्वयंपाकाची काही गरज होतीच नाही, कारण माझी आई येणार होती. तर ती बोलली मी येता येता डब्बा घेऊन येते तुमच्यासाठी, तू तिच्यापाशी थांबशील की काय करशील म्हणून. मग मी डब्बा वगैरे घेऊन येते म्हटलं, चला तेवढं एक टेन्शन नाही आहे. आणि ते सलाईन सुरू होतं ना शानवीला, तर त्याच्यामुळे तिला खूप त्रास होत होता. ती ती पण कंटाळली होती सलाईन घेऊ घेऊ. आपल्यासारख्यांनाच तर सलाईन घेण्याचा कंटाळा येते, ते तर लहान आहे मुलगी, तर तिला तर <laughs> कधी कंटाळा येत असेल, पण तिने केलं व्यवस्थित. आणि तिला चेस्ट पेन होत होता ना, त्याच्यामुळे डॉक्टर बोलले दुर्लक्ष होण्यासाठी तिला थोडा वेळ मोबाईल दाखवा म्हणून. तर हे दिवस <laughs> माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यातले सर्वात कठीणचे. माझे मला खूप बेकार म्हणजे बेकार सिच्युएशन असल्यासारखं वाटत होतं, कारण याच्या आधी असं कधी झालं नाही ना, त्याच्यामुळे. आणि कसं मेन म्हणजे ना ती बडबड करत होती ना, त्याच्यामुळे मला खूप जास्त टेन्शन आलं होतं की चुकीनंही डोक्यात ताप नको जायला म्हणून. तर खूप जास्त टेन्शन आलं होतं. आता ती ठीक आहे, आली ती जागेवर, व्यवस्थित आहे ती आता. तर आई वगैरे थांबलेल्या होत्या दोन दिवस, तेवढंच मला एक आधार झाला. तर त्यानंतर माझे आईबाबा वगैरे आले होते, मोठे मोठे बाबासुद्धा आलेले होते शानवीला भेटायसाठी. मग आईबाबांना म्हटलं तुम्ही आजच्या दिवस थांबून जा, कारण क्वार्टरवर आईंना एकटं झोपायचं होतं, कारण आम्हाला हिच्याजवळ झोपायचं होतं रात्रभर, कारण रात्री दोन वाजता हिचं इंजेक्शन होतं एक, त्याच्यामुळे आम्हाला हॉस्पिटलमध्येच थांबायचं होतं. म्हणून मग आईबाबांना थांबवलं आणि मोठे मोठे बाबांनासुद्धा थांबवलं आम्ही. चला तर मग आता भेटते तुम्हाला माझ्या शानवीची तब्येत चांगली झाल्यानंतर, जेव्हा तिला डिस्चार्ज होईल तेव्हा. तोपर्यंत बाय बाय.